सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये अजूनही वाद सुरूच आहे. चंद्रहार पाटलांच्या सभेसाठी Uddhav Thackeray, काँग्रेस नेते Vishwajeet Kadam आणि जयंत पाटील हे एका व्यासपीठावर आले होते. मात्र यावेळी या तिघा नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं बघायला मिळालं.
सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत एवढंच मला सांगायचंय.
वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो फिरतो, डरकाळी करतो.
सांगलीच्या प्रचारामध्ये राजकारणातल्या वाघावरून महाविकास आघाडीमध्येच डरकाळी फुटली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटलांसाठी महाविकास आघाडीची जाहीर सभा सांगलीमध्ये पार पडली. यावेळी काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam यांनी जाहीरपणे पुन्हा एकदा सांगलीची जागा न मिळाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आम्हीही सांगलीचे वाघ आहोत असं विधान कदम यांनी थेट Uddhav ठाकरेंच्या समोरच केलंय.
आमचे नेते राहुलजी गांधींनी जी भारत जोडो यात्रा 3500 किलोमीटरची काढली, त्याच्या बाबतीत लोकांची आस्था आणि त्याच्या बाबतीतलं राहुलजींच्या बाबतीतलं एक आकर्षण वेगळं आहे. आणि आज तुमच्याकडे सुद्धा महाराष्ट्राचा एक वाघ म्हणून या ठिकाणी पाहण्याची आज जे लोकांचा दृष्टिकोन आहे, पण जसे तुम्ही वाघ आहात साहेब, तसे सांगली जिल्ह्यातले आम्ही सुद्धा वाघ आहोत एवढंच मला सांगायचंय. आणि वाघ म्हणून जे काय आम्हाला या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आहे.
तर त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत चंद्रहार पाटील, त्यांना विजयी केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून. आणि मग आम्ही 4 जूनला येऊन या वाघांचा सत्कार करू. त्यांना आम्ही वाघ आहोत हे आम्ही सांगू, हा हे वाघ आहे. त्यासाठी तुम्हाला आपण वाघ आहोत हे सिद्ध करावं लागेल. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं.
सांगली लोकसभेमध्ये काँग्रेसच्या Vishal Patil यांनी बंडखोरी केली आहे. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचा आपल्यासोबत असल्याचा दावा Vishal Patil सातत्यानं करतात. त्यामुळे काँग्रेसचे आमदार विश्वजित कदमांबाबत संशय व्यक्त केला जातोय. यावरून उद्धव ठाकरेंसह जयंत पाटील यांनी Vishwajeet Kadam यांना कोपरखळी लगावली.
स्टेजवर एक आणि खाली एक अशी भाषा जर आम्ही करायला लागलो तर पंचायत होईल. लोक काय म्हणतात हे फार महत्वाचं नाही, आपली सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या पक्षात राहायचं असेल, माझ्याबरोबर काम करायचं असेल तर त्यांनी चंद्रहार पाटलांचंच काम केलं पाहिजे. त्यांनी दुसरं इकडं तिकडं केलं तर त्यांना माझा शेवटचा नमस्कार राहील.
जर मला पहिल्या दिवशी कळलं असतं ना सांगली विश्वजितला देत आहेत, मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. मी त्याच दिवशी सांगली सोडली असती. कारण तेवढा अधिकार आणि तेवढं प्रेम माझं तुझ्यावरती आहे. जर इथल्या कोणाला काँग्रेसच्या लोकांना वाटत असेल अगदी विश्वजित तुला किंवा आणखीन आज ज्यांचे ज्यांचे फोटो लागलेत की उद्या शिवसेना आपल्या भविष्याच्या आड येईल, अजिबात येणार नाही. इथलं भविष्य जे तुमचं आहे ते तुमच्या भविष्यातलं आम्ही ओरबाडून घ्यायला आलेलो नाही.
सांगलीवरून महाविकास आघाडीमध्ये संघर्ष सुरू असताना भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासाठी गृहमंत्री अमित शहा यांनी सभा घेतली. यावेळी अमित शहांनी मोदींची भारतीय गॅरंटी विरुद्ध राहुल गांधींची चायनीज गॅरंटी असा नारा दिलाय. तर संजय काका पाटलांनी अमित शहांचं कौतुक करताना सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासोबत तुलना केली आहे.
एक और राहुल बाबा की चाइनीज गारंटी है और दूसरी ओर मोदी जी की भारतीय गारंटी है। भाइयों, भारतीय गारंटी है। ये चुनाव ये दो खेमों के बीच में होना है।
मोदी साहेबांच्या हातामध्ये गेल्या 10 वर्ष तुम्ही सत्ता दिली, ती सत्ता तुमच्यासाठी, देशासाठी समर्पित भावनेनं कशी वापरली गेली ती आपण सगळी मंडळी पाहतोय. मला आपणाला विनंती करायची आहे की या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघातून मला मोदी साहेबांचा सैनिक म्हणून या ठिकाणी उभा केलेला आहे. महायुतीचा उमेदवार, भाजपा आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे.
2014 पासून सांगलीची जागा भाजपकडे आहे. संजय काका पाटील यांना विजयाची हॅट्रिक करण्याची संधी आहे, पण त्यांच्या विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे पैलवान चंद्रहार पाटील मैदानामध्ये उतरले आहेत. मात्र काँग्रेसचे Vishal Patil अपक्ष म्हणून दंड थोपटल्यामुळे विजयाची माती कुणाच्या भाळी लागणार याकडे सांगलीकरांचं लक्ष आहे. स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.